पुढं नाव टाका, पायथागोरस थेरम.
काय?
Pythagoras theorem.
पायथा
गोरस थेरम. पुढं लिहा.
हो सर, थांबा, वही काढू द्या.
सर, पायथा घोणस नंतर काय?
अरे घोणस ना रे बाबा, पायथागोरस. घोणस नाग असतोय.
ते the right angle triangle नंतर काय होतं sir?
Right angle triangle, the square of hypotenuse.
Theorem परत सांगा ना.
अरे कुठे तुझ्या कानात त्या कुठे अडकलं काय? पायथागोरस, पायथागोरस चार वेळा सांगितलंय.
राईट अँगल ते पुढं सर. राईट अँगल ट्रायंगल झालं सर.
सांगतो ना, थांब ना, वहीत पाहू दे ना मला, वहीत पाहू दे. स्क्वेअर ऑफ हायपोथेनियस.
कोणता थायनोस सर?
तुझा बाप थेनोस, तुझा बाप.
अहो सर, मग तुम्ही हळूहळू सांगा ना, किती स्पीडने सांगू राहिले?
कुठपर्यंत आलं तुझं?
सुरुवातीपासून सांगा.
Right angle triangle.
हा, राईट अँगल ट्रायंगल झालं, पुढे सांगा ना राव.
तुमच्या बापाचा काय डोकं आहे का काय? पुस्तक कुठं आहे? बाहेरच्या शाळेत शिकवायला आलो का मी? बाहेरच्या शाळेत शिकवायला आलो?
अहो पण सर, हे पॉईंट 1857 उठावाच्या आधीच आहे का नंतरच आहे?
अरे तो 1857चा उठाव इतिहासात आहे.
अहो सर, मग तुम्ही आम्हाला इतिहास शिकवायला आहे ना राव.
आठवीचा वर्ग आहे का ह्यो? नववीच्या वर्गात जायचं होतं मला.